नवरात्रीत प्रत्येक दिवसासाठी विशिष्ट रंग असतात, ज्यांचे महत्त्व धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे असते. तर आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच पिवळा रंग आनंद, उत्साह, ऊर्जा, ज्ञान, समृद्धी, उष्णता आणि प्रकाश दर्शवतो. आज नवरात्री दोन हजार पंचवीसची चौथी माळ आहे. पूजा करून मी नंतर आम्ही स्तोत्रपठणाला जमणार होतो. आज आमच्या बिल्डिंगमध्ये स्तोत्रपठण झाल्यावर सर्वजण नवरात्रीचे महत्त्व सांगणार होते. आत्तापर्यंत आपण साजरा केलेल्या नवरात्रीमध्ये आपल्याला जे अनुभव येतात आणि त्यातून आपल्याला काय महत्त्व वाटतं नवरात्रीचे, त्याबद्दल इथे सर्वजण सांगत आहेत.
का त्यादिवशी मला का बरं चांगलं वाटायला लागलं, जेव्हा आंटींनी आपल्या बिल्डिंगमध्ये समईपूजन सुरू केलं ना, त्याविषयी मला असं वाटायला लागलं का हा काय म्हणजे नवरात्रीमध्ये हे समईपूजन करणं वगैरे हे खूप चांगलं आहे बुवा.
तर काही बाकीच्या महिलाही बोलल्या, त्यानंतर मी माझे काही अनुभव थोडेसे इथं शेअर करत आहे.
आपल्या एक वेगळीच चांगली पॉझिटिव्हिटी निर्माण होते. म्हणजे सगळ्या बायका त्यावेळेस एकदम तो वेळ काढून तिथं येत होत्या. नवरात्रीच्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या सा साड्या घालून येत होत्या. आणि नवरात्रीमध्ये त्यावेळेस त्या आंटींनी आपल्या बिल्डिंगमध्ये जे सुरू केलं ना, नव म्हणजे समईपूजन आपण याच्या आधी पण ते दीपामावस्येला करतो, पण तेव्हा जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा एक तर एक दीड तास आपण असं खास शांत बसून म्हणजे मनात वेगवेगळे विचार चालू असताना मला हे काम करायचं ते काम करायचं, म्हणजे शांतचित्तेने आपलं मन लागतच नाही. पण जेव्हा मी समईपूजनाला जेव्हा तिथं पहिल्यांदा बसली ना, तेव्हा मला असं वाटलं का त्या जेव्हा ते एक एक मंत्र उच्चारत असतात आणि आपण हळदी कुंकू होऊन समईची पूजा करत असतो, तेव्हा त्या समईचं सुद्धा महत्त्व कळलं की आपल्या शास्त्र आणि भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक सणाला प्रत्येक वेळ महत्त्व आहे. तर त्यावेळेस ते इतकं छान वाटलं होतं, म्हणजे अगदी मन लावून ती पूजा आम्ही समईपूजनाला आता आत्तापर्यंत एवढे वर्ष करतोय आपण आणि सगळेजण आनंदाने त्यात सहभागी होता, सगळ्या बायका मिळून ती एक चांगली प्रथा सुरू झाली आपल्या बिल्डिंगमध्ये. त्यामुळे मला त्या नवरात्री सण त्या एक दृष्टीने महत्त्वाचा वाटतो. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये रंगांचं आपण म्हणतो, ब बायका रंगांचं वेगवेगळ्या रंगांच्या साड्या घालतात, हे तर कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तसं सांगितलेलं नाही का तुम्ही या साड्या, ते महाराष्ट्र टाइम्समध्ये तसं सांगितलेलं म्हणून आपण घालतो. पण आपल्या मेंदूला आणि डोळ्यांना ते पाहायला रंग चांगले वाटतात म्हणून आपण ते रंग नऊ रंगांचं म्हणजे आपण साड्या घालतो आणि ते रंगांचं आपल्या आयुष्यात पण खूप महत्त्व आहे. कारण रंग जर नसेल तर आपल्याला जीवन आपलं नीरस होतं, म्हणून नऊ रंगांच्या साड्यांचं नवरात्रीमध्ये ते एक महत्त्व आहे. त्याच्यानंतर असं एक आहे की उपवास पण नऊ दिवस करतात. तर उपवास फक्त म्हणजे खिचडी आवडते म्हणून यासाठी नसतं काय करायचं, तर आपले शरीरसुद्धा जसं दिवाळीला आपण घर घराची साफसफाई म्हणजे होते म्हणून दिवाळीला आपण ती साफसफाई करत असतो, त्यामुळं वर्षातून दिवाळीला सगळेजण साफसफाई करतात, तर श शरीराची सुद्धा साफसफाई होणं गरजेचं असतं. मग आपलं आयुर्वेद काय सांगतं का तुमची शरीराची साफसफाई कशाने होते, हे खिचडी वगैरे हे प्रकार खाऊन नाही, तर फल आहार म्हणजे सात्विक आहार खा तुम्ही ह्या नऊ दिवसांमध्ये, त्यामुळे तुमच्या शरीराची सुद्धा साफसफाई होईल आणि तुमचं शरीरसुद्धा पच म्हणजे जे काही अन्नपदार्थ आहे ते पचण्याचे सुद्धा आपल्याला एक वेगळीच शक्ती मिळते. रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा आपली या नऊ दिवसांमध्ये वाढते आणि आपण कोणतं योग्य अन्न खावं ना, या गोष्टी या नऊ दिवसांमध्ये आपल्याला खरं कळायला लागतात. म्हणजे जे कोणी त्या दृष्टीने विचार करत असेल तर नऊ दिवसांचं उपवासाचं वेगळं महत्त्व आहे, पण आपण फक्त जर ह्या गोष्टी नुसतं खात असेल तर मला असं वाटतं ते पण असेल जास्त म्हणजे भारतीय संस्कृती, कारण भारतीय संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी ना खरं परदेशातून लोक इथं येतात, पण आपलीच संस्कृती एवढी महान आहे तरी आपल्या भारतातील लोकांना अजून ती कळत नाही आहे की म्हणजे प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. कारण या जी कोणी आता हे प्रत्येक सणवार वगैरे केले असेल आपल्या पूर्वजांनी वगैरे, आपल्याला माहीत पण नाही आहे. त्याच्यामध्ये नुसतंच रूढी परंपरा नाही आहे, त्यात प्रत्येक पाठीमागे काहीतरी गोष्टी योजलेल्या आहे. म्हणजे आता हा मला असं वाटतं नवरात्री हा सण फक्त बायकांचं समाजात किती महत्त्व आहे ना हे समाजाला पटवून देण्यासाठी आहे. म्हणजे बायकांना अजूनही आपल्या भारतामध्ये कमी लेखलं जातं. कधी कधी स्त्रियांचं म्हणजे जर माहीत झालं की मुली मुलगी जन्माला येणार आहे तर त्या मुलीचं हे केलं जातं, म्हणजे बायका अजूनही तिला जन्माला येऊ देण्यापासूनच रोखतात, तिथपासून पुढे तिचं ह्या सगळ्या गोष्टी अजून अन्याय व्हायला सुरुवात होतात. पण तिथं दुर्गा देवीने नऊ नऊ दिवस महिषासूर राक्षसाबरोबर किती व वध म्हणजे त्याच्यावर लढून नंतर मग दहाव्या दिवशी त्याचा वध करून वाईट शक्तींचा तिने संहार केला. हे आपल्याला दसरा हा सण शिकवतो, म्हणून आपण दसरा हा सण साजरा करतो. कारण राम पण जेव्हा रावणाने सीतेला अपहरण केलं आणि त्याने युद्ध करून जेव्हा तो परत आला त्याच्यानंतर सुद्धा ते दसरा म्हणजे हे काही ह्या गोष्टी पुराणातल्या पुराणातल्या आहेत, पण त्याच्यावरून काय सांगायचं सांगता सांगतात आपलं शास्त्र की तुम्ही वाईट गोष्टीवर संहार म्हणजे ह्या गोष्टी वाईट गोष्टींपासून तुम्ही विजय मिळवा आणि काहीतरी आयुष्यात चांगला आणण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच आपली संस्कृती खूप चांगली आहे, त्या गोष्टी जरी असल्या पुराणात पण तरी ते आपल्याला काहीतरी आदर्श शिकवतात या गोष्टींचा आणि आपल्या आयुष्यात थोडंफार तरी आपण त्याचा म्हणजे हे करू, आपल्या आयुष्यात त्याचा उपयोग करावा असं त्या सांगत असतात. त्याच्यानंतर अजून मला असं वाटतं म्हणजे देवी दुर्गा आपल्या घरी दहा दिवस जेव्हा येते तेव्हा रात्री गरबा खेळतात बायका, म्हणजे जागर करतात. म्हणजेच ते काय सांगत असतात की तुम्ही नृत्य फक्त डान्स वगैरे करू नका असं नाही, तर त्यावेळेस ते काय सांगतात तुम्ही देवीच्या देवीचं महात्म्य समजून घ्या, स्त्रीचं महत्त्व समजून घ्या, समाजात स्त्री ही या निमित्ताने दसऱ्याच्या निमित्ताने एकमेकांच्या घरात चांगली सुख समृद्धी येऊ येऊ मग ते काय सोनं नाण्याने येते समृद्धी असं नाही आहे. तुम्ही तुमच्या चा दसऱ्याला वाईट गोष्टींचा संहार करून चांगल्या गोष्टींचा विचार करा, आपल्या आयुष्यात आणा आणि आपल्या या ह्या ह्या चांगल्या गोष्टींच्या विचारांनी आणि त्यांनी सुद्धा आपल्या घरात सुख समृद्धी नांदू शकते. स्त्रियांचा सन्मान करा, एकदाच नाही फक्त वुमन्स डेलाच नाही तर तुम्ही वर्षभर स्त्रियांचा सन्मान करा, कायम तिला तेवढं घरात जरी ती काम करणारी असली तरी तिला तेवढा रिस्पेक्ट द्यायला द्यायलाच पाहिजे. अगदी आपल्या घरात काम करणारी बाई असली किंवा कोणतीही स्त्री तिला तेवढा रिस्पेक्ट आपण दिलाच पाहिजे मला असं वाटतंय. कारण हा नवरात्र सणच मुळात मला असं वाटतं स्त्रियांसाठी आहे. एवढं प्र शास्त्र आपली भारतीय संस्कृती महान आहे का निदान ती स्त्रियांचं महत्त्व या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा मोठा सण आहे उलट एवढा भा बाकीच्या सणांपैकी का तुम्हाला स्त्रियांचं महत्त्व समज समजवतो. म्हणून मला असं वाटतं नवरात्री हा सण खूप महत्त्वाचा आहे आपल्या स्त्रियांसाठी.
अशाच पद्धतीने बाकीच्या महिलांनीसुद्धा त्यांना नवरात्रीबद्दलची मा काही माहिती आहे किंवा महत्त्व वाटत आहे त्या पद्धतीने दोन शब्द सांगितले आहे. प्रत्येकजण बोलला, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला जी माहीत नसेल तीसुद्धा इथे सगळ्यांना माहिती मिळाली आणि छान वाटलं प्रत्येकाचं मत ऐकून. इथे माझ्या सासूबाईसुद्धा त्यांना स्वाध्यायातून थोडेफार काही ज्या गोष्टी काही कळाल्या आहेत नवरात्रीबद्दल त्याही आमच्याबरोबर त्यांनी शेअर केल्या. इथे प्रत्येकजण थोडंफार अगदी ब भाषण म्हणून नाही पण दोन शब्द का होईना पण प्रत्येकाने बोललं, अगदी छान वाटलं. त्यानंतर रोज होतं तसं आम्ही स्तोत्रपठण घेत आहोत सगळ्यांनी. नंतर स्तोत्रपठण झाल्यावर इथं आज रीलची प्रॅक्टिस चालू आहे. रील्स के रील्स पण आम्ही केली अगदी कमी वेळात, आणि कारण काही बायका निघून गेल्या होत्या, अगदी आम्ही पाच सहा जणीच होतो आणि त्यात तेवढ्या याच्यामध्ये आम्ही रील केली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.